<laughs>
प्रकारच जाड बारीक असला का ते काही गोड लागते, काही थोडे हे लागते असं.
अच्छा, प्रकार बघताय का साखरेचे?
हम्म, गोड आहे.
गोडे गोडे घ्या पाच किलो साखर. अवघड आहे माझ्या नवऱ्याचं बाबा, एवढं बारकाईने संसार केला तर किती पैसे वाचतील.
करावा लागतो.
मग
हाय,
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आजचा दिवस खूप छान जावो तुम्हाला सगळ्यांना.
पूजा ऋतू ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आता जवळपास सायंकाळचे सहा वाजले, सहा नाही सव्वा सहा, साडेसहा वाजले आता जवळपास.
सहा नाही साडेसहा वाजले. मी सहा वाजता आली आहे आणि आवरून लगेच तयार झालोय आम्ही, कारण आज जायचं आम्हाला किराणा करायला जायचंय.
हां, हो,
तसं आज कॅन्सल केलं होतं कारण आज आमच्या गल्लीत देवीचा भंडारा होता, पण तो काय तो कॅन्सल झाला काही काम काय माहिती काहीतरी कारणामुळे कॅन्सल झाला तो.
हम्म हम्म कॅन्सल झाला. आणि दुपारी खूप पाऊस चालू होता, मे बी त्यामुळेच कॅन्सल झाला असेल, कारण पूजा वगैरे असते, सत्यनारायण असतं, तर मग कदाचित पावसामुळेच कॅन्सल झाला ना.
खूप पाऊस झाला. हम्म हम्म.
आता पाऊस उघडला आहे, बाहेर खूप छान वातावरण आहे आणि खूप मस्त ढगाळ, असं ऊन पण नाही, नाही का, एकदम गारवा आहे बाहेर.
हम्म. हा,
तर म्हटलं चला आज आपण किराणा करू मग कॅन्सल करण्यापेक्षा.
आणि काही ताई म्हणतील तुमचं सगळं संध्याकाळीच चालू होतं, कारण आम्ही दोघींना संध्याकाळीच टाइम भेटतो दोघींना सोबत, आणि सकाळी पण असतो तेव्हा सुट्टीच्या वेळेस आम्ही दिवसभर काही ना काही काम असतं, आणि असं जे डेली रुटीन असतं तेव्हा संध्याकाळीच दोघी सोबत येतो, त्याच्यामुळं मग आता किराणा करायला चाललोय.
हां, हो
तर बघत राहा आम्ही महिनाभराचा काय काय किराणा करतो, कसा करतो.
हो तर आत- हो, तर आपल्याला मस्त शॉपिंग करायची, किराणा करायचा आहे.
हम्म.
चला आता आम्ही मॉलमध्ये जाणार आहे, तुम्ही पण आमच्यासोबत मॉलमध्ये चला.
हा.
ह्या मॉलमध्ये आम्ही यापूर्वीही आलेलो, तुम्हाला तेव्हाही दाखवलं होतं. अगदी म्हणजे घरापासनं पाच ते सात मिनिटावर हे मॉल आहे आणि याचं नाव आहे रिलायन्स मॉल. तर आमच्यासोबत मिस्टरही आले होते. मग इथे आल्यानंतर आम्ही ट्रॉली घेतली आणि शॉपिंगला सुरुवात केली. सगळ्यात आधी तर कोकम सरबत घेतलं. उन्हाळा संपला आहे पण ऋतुताईंना आवडतं खूप, त्यामुळे ते घेतलं. आणि एक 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 करून आम्ही सगळं मॉल फिरून मस्त शॉपिंग केली. मस्त बिस्किट वगैरे खूप काही गोष्टी घेतल्या. पुढे तुम्हाला कळेलच काय काय घेतलं. आणि इथे मिस्टरांचा भाऊ पण आम्हाला भेटला. मग आम्ही खूप मस्त गप्पा मारत होतो.
चार किलो घ्यायचे ना?
नाही हो, पीठ पण त्याचंच करायचंय ना.
चार किलो, हा चार किलो सांगितली मम्मीने. पीठ पण चणा डाळीचंच करायचंय.
बेसन ऍडजस्ट करायचं आहे ना बेसन.
हे द्या चार किलो द्या.
हो हो, चार किलो चणा डाळ घ्यायची आहे. आणि बाकी मग ही किती घेतली?
काय ते
तुरीची. हो, मसाला घ्यायचा का? पनीर मसाला वगैरे, पावभाजी मसाला, पनीर मसाला घेऊन ठेवू ना, कधी पण लागतो. मिसळ मसाला.
याच्यात आहे ना नव्वदचं पॅकेट धन्या हे घरात घेऊ.
हम्म अहो साखर गोडच असते, असं काय करताय तुम्ही?
नाही नाही अगं जाड
सगळं खाऊन बघताय का? <laughs>
प्रकारच जाड बारीक असला का ते काही गोड लागते, काही हे लागते असं.
अच्छा, प्रकार बघताय का साखरेचे?
हम्म गोड आहे,
गोडे गोडे घ्या पाच किलो साखर. अवघड आहे माझ्या नवऱ्याचं बाबा, एवढा बारकाईने संसार केला तर किती पैसे वाचतील.
करावा लागतो.
मग चलो चलो चलो, बिस्किट ले लो, बिस्किट ले लो, बिस्किट ले लो, बिस्किट. ए माकड.
ए
कुठे? ए हा का तो माणूस आहे. अच्छा इकडे. Sorry sorry.
अवघड आहे बाबा. सह्याद्री सह्याद्री. ओ ऐका ना, ग्रीन टी घ्यायची का तुम्हाला?
आहे का इथं?
कशाला
डेअरी कमी.
खाते पिता खर्च आहे मी.
कोणती? अजून इलायची
इलायची चहा येतो. काय आणताय? बिर्याणीचा राईस,
बिर्याणी राईस आणि एरियल लिक्विड, लिक्विड पण आणि डिटर्जंट पण आहे.
एरियल लिक्विड ते वरती ना,
मोठा वाला घे ना त्याच्यापेक्षा.
तो पण एकशे वीसलाच आहे. मग त्याच्यापेक्षा त्याच्यावर राहिलं नाही का?
काय काहीच नाही बोलणार, काहीच नाही करत बस.
मॅगी.
घे चल टाक.
स्वार्थी माणूस आहे तुला बस.
ओ ओ नवऱ्याला विचारू.
ऐक ना, शेवट बोलतो. नाही नाही
व्हेज मेयोनीज आहे ना, एवढा झालाय अजून बाकीचा चाललाय अजून आमचा.
चौतीस रुपयाला आहे,
केवढा
चौतीस रुपयाला आहे.
आपण मागच्या हेच घेतला होता ना? टाक. हम्म. केवढ्याला आहे? तीनशे.
तीनशे.
छान आहे.
कशी दिसते, कशी दिसते? बोला ना पटकन.
हे
अ कशी दिसते?
काय
तीनशे रुपयाला आहे. त्या दिवशी पाचशे रुपयाचे दोन घेऊन आले मी पागल बिस्किट.
तुला आज कळालं.
पाचशे रुपयाला दोन ना, मग चांगलं परवडलं मग पाचशे रुपये.
मग तेच म्हणते मी, म्हणून तर बघतीये.
पाचशेला दोन ना.
किराणा पण झाला आणि आता कपड्यांची शॉपिंग चालू आहे. आवडतंय का काही?
हम्म स्काय ब्लू कलर नाही माझ्याकडं.
आवडतंय काही?
नाही आहे, आहे ना.
आहे.
कॅन्सल, लगेच कॅन्सल. पण मला हा खूप आवडला, याचा कपडा पण छान आहे.
हम्म, छान आहे तो.
अजून एखादा बघा ना.
हा बघ, हा पण छान आहे.
हा
हम्म.
डबल एक्सेल, डबल एक्सेल, एक्सेलच आहे दोन्ही पण.
खाली बघ.
हॅलो
हा बघ ना, हा येल्लो छान आहे ना?
बोल ना,
येलो, मला येलो कलर आवडतो. बघू बरं, ह्याच्यात बघते.
हम्म, छान आहे. बघू एम, मग एम असं का त्याचं.
बोल ना.
एम एम कसा आहे हा कलर?
छान आहे,
छान आहे ना असं डेली यूजला.
छान आहे. डबल एक्सेल आहे ना?
डबल एक्सेल
पण कॉटन आहे का? परत आकसला तर परत
बघा ना, कपडा बघा किती स्मूथ आहे. कॉटन नाही वाटत आहे.
कपडा छान आहे.
कॉटन तर नाही वाटत आहे, पण छान आहे.
खाली किराणा घेतल्यानंतर आम्ही वरती आलो. ॲक्च्युली मिस्टरांना एरियल लिक्विड, सर्फ एक्सेल वगैरे आणि डेटॉल साबण वगैरे भरपूर म्हणजे वेगळ्या गोष्टी घ्यायच्या होत्या, पण आम्ही शॉपिंगच्या एरियामध्ये गेलो तसं आम्ही तिथून निघालोच नाही लवकर आणि दोघीही कुर्ती बघत बसलो. आणि खूप सुंदर सुंदर कुर्तीज होत्या, खूप खूप म्हणजे खूप स्मूथ पॅटर्न होतं कुर्तींचं आणि आम्ही खूप सारी शॉपिंग केली. आता पुढच्या ब्लॉगमध्ये आम्ही नक्कीच दाखवू आम्ही कोणकोणत्या कुर्त्या घेतल्या आणि आम्हाला खूप आवडल्या. दोघींनी खूप छान शॉपिंग केली आम्ही.
भरपूर शॉपिंग केली आज आम्ही, बघू शकता. कपडे तर घेतलेच आहे, पण इकडे किराणा पण घेतलाय.
किराणा
आता बिल करायचं चालू आहे मिस्टरांचं.
कपड्यां किराण्यासोबत कपड्यांची पण शॉपिंग झाली.
आज लय आनंद होतोय आम्हाला दोघींना दुनियाभरचा. <laughs> आणि मिस्टर जरा टेन्शन मध्ये आले आमचे कपडे बघून. काय हो, दोन्ही ट्रॉलर रिकाम्या करा आता.
मिस्टर आले आम्हाला घ्यायला. पाऊस चालू आहे कारण बाहेर बाहेर तर नाही येणार ते, कारण पाऊस चालू आहे म्हटल्यावर ते बाहेर येणारच नाही आता.
हे आपला सगळं किराणा गोणी आपल्याला उचलता नाही येणार, त्यांच्याकडेच देऊ.
गाडी आली.
हा ना, आपली गाडी आली ना, अमोल भाऊ आले गाडी घेऊन, स्कॉर्पिओ. बरं झालं पाऊस येतोय, तसं आपल्याला जाता नसतं आलं. किती छान वातावरण झालंय ना, पाऊस पाऊस पाऊस.
किराण्याचं बिल केलं, त्यानंतर किराणा वगैरे सगळा गोणीत भरला. अमोल भाऊ पण बाहेर स्कॉर्पिओमध्ये वाट बघत होते आमची आणि घाई होती खूप आम्हाला घरी जाण्याची, कारण जवळपास साडेआठ वाजत आले होते, साडेआठ नऊ वाजत आले होते आणि स्वयंपाक पण करायचा होता. त्यामुळे मग लवकर लवकर बिल केलं कपड्यांचं आणि त्यानंतर आम्ही घरी आलो.
चला आलोय आता, बाहेर पाऊस पण चालू आहे, तसंच किराणा घेतला आणि आलोय पटकन. आणि आता लगेच स्वयंपाक पण करतोय, कारण स्वयंपाक झाल्यावर तुम्हाला दाखवतो काय काय किराणा केलाय आम्ही.
लिटरली आम्हाला दोन तास लागले इतका किराणा करायला. आणि आज सोमवार आहे, आईंना उपवास आहे आमच्या, तर त्यांना भूक लागली असेल आणि त्यामुळे आले आले आम्ही लगेच स्वयंपाकाला बी लागलो. आणि स्वयंपाक वगैरे झाल्यावर आम्ही तुम्हाला किराणा काय काय केला ते दाखवणारच आहे.
किराण्यासोबत शॉपिंग पण केली आहे, ती पण दाखवू नंतर.
हा ती नंतर दाखवू.
आणि पावसाचं काय बघा ना, दुपारी पण पाऊस झाला ना, आता पण पाऊस चालू आहे,
आता पण खूप जवळपास तीन तास झाले पाऊस चालू आहे. साडेसहा आम्ही निघालो, त्यानंतर दहा मिनिटांनी पाऊस चालू झाला. आम्ही मॉलमध्ये होतो आणि बाहेर पाऊस होता, पण मग बाहेर आल्यानंतर पाऊस तेवढं बरं आहे, अमोल भाऊ आले होते स्कॉर्पिओ घेऊन, त्यामुळे मग आमचा किराणा न भिजता घरपर्यंत आलाय.
चालू झाला. आणि आम्ही पण.
<laughs> आणि आम्ही पण.
आता इथे कुकरमध्ये द- भात लावलाय, इकडे ऋतुताईंनी भाजी टाकली आहे, मी पीठ मळलंय. आता फक्त पोळ्या करायच्या बाकी, ते एवढ्या झाल्या की आपण फ्री. मस्त. मग काय काय घेतलं ते बघू आपण.
स्वयंपाक वगैरे झाला आणि त्यानंतर लाईट गेली होती खूप वेळ, जवळपास दोन तास लाईट नव्हती आणि नंतर आम्ही अकरा वाजता किराणा बाहेर काढला. आता इथे ऋतुताई पूर्ण किराणा बाहेर काढताय.
चला, खूप सारा किराणा केलाय, म्हणजे खूप सारा नाहीये, थोडासाच आहे.
कुठे?
थोडासा नाहीये, चार हजाराचा किराणा आहे तो. <laughs> पण दिसत नाही तो एवढा बाहेर.
पाहिलं का? हा ना, मला असं वाटतंय चार हजारामध्ये एवढ्या एवढ्याच वस्तू आल्या.
पूर्वी पाच हजारात किती किराणा यायचा दोन महिन्याचा यायचा.
हा ना, माझी मम्मी पाच हजार म्हणजे त्या काळी पाच हजाराचा असं.
आता नाही येत.
त्या काळी म्हणजे थोडंसं वर्षांपूर्वी.
एक वर्षापूर्वी.
हम्म.
आणि आता किती महाग आहे गणेश.
आता बघा ना.
आता हा महिन्याचा किराणा आहे आमचा.
एक नाही का?
हम्म.
तर महिना नाही, महिन्यापेक्षा जास्त जातो, पण आम्ही महिन्याच्या हिशोबाने करून ठेवतो.
हम्म.
तर पहिले तर पाच किलो साखर घेतली आहे, दिसते का तिकडनं?
हम्म.
दिसते ना मग ते काय.
<laughs>
हां,
आणि हा पाच किलो साखर.
पाच किलो साखर.
साखर सध्या जास्त लागते आम्हाला, कारण ज्यूस रोजच चालू आहे आमचा.
हम्म.
किती पाच किलो चण्याची डाळ घेतली आहे, कारण त्याच्यातली अर्धी दळायला लागती म्हणून.
हम्म. बेसन पीठ.
हा बेसन पीठ.
नॅचरल बेसन.
हम्म.
आणि दोन किलो साबुदाणे. उपवास असता, मम्मींना पण उपवास असतो, पूजाला असतो, मला नसतो.
त्याच्यामुळे दोन किलो साबुदाणे घेतले.
हा
चतुर्थी वगैरे असते, एकादश असते त्याच्यामुळे.
मला नसतो, पण मला कंपल्सरी खिचडी लागते.
हा गणेश भावना उपवास नसतो, पण त्यांच्या वाटची जास्त खिचडी असते.
<laughs> साबुदाणे घेतले आम्ही, सगळ्यांना खिचडी करता येईल असे.
हा मुगाची डाळ घेतली दोन किलो.
हम्म. कारण मग उपवास म्हटलं की उपवास सोडायला डाळ भात करावीच लागते, त्यामुळे मुगाची डाळ is mandatory.
हा वरण भात
मुगाची डाळ घेतली आणि एक किलो तुरीची घेतली, कारण मग तुरीच्या डाळीने काय होतं, पिकतं होतं, त्यामुळे आम्ही तुरीची डाळ कमी वापरतो म्हणून ती एकच किलो घेतली आहे.
आणि आणि तुरीची मिक्स करतो डाळ आम्ही.
हा, आणि आम्हाला बघा फ्री साखर भेटली आहे किराण्यावर.
फ्री नाही म्हणजे नऊ रुपये कि- नऊ रुपये किलो लावली.
पंचवीसशे रुपयाचा. हा म्हणजे
नऊ किलो
पंचवीसशे रुपये घेतले.
पंचवीसशेच्या वरती गेल्यावर नऊ रुपये किलोनी साखर लावली.
साखर लावली ती.
मग एकच पाकिट दिलं त्यांनी आपलं किराणा.
नाही, दोन दिलं, दोन दोन दिलं, दोन.
एक किलो पोहे घेतले, महिन्यासाठी पुरून जाते एवढे.
हम्म.
मग यांच्या
आणि ऑलरेडी घरामध्ये पोहे पण होते, त्यामुळे एकच किलो घेतले.
हा
ही कसुरी मेथी, कसुरी मेथी मस्त काहीतरी छान रेसिपी केल्यावर भाजीमध्ये टाकायला छान स्मेल येतो.
कसुरी मेथी भाजीत टाकायला. हा धने घेतले, लागतच असता कसं ना कसं.
हम्म.
चहा पावडर घेतली आहे टाटा टी, एक किलोचा पॅक आहे.
हम्म. इलायची चाय घेतली आहे मस्त.
इलायची चाय आता पावसाळ्यात रोजगार चहा.
इलायची चाय प्यायची. याच्या आधी आम्ही सह्याद्री आणली होती, यावेळेस टाटा घेऊन बघितली, म्हटले बघू आता.
हा सह्याद्री नवीन कोकण कोकम सरबत
हम्म. हिवाळा आपला उन्हाळा संपलाय, पण तरी पण आम्ही घेतलं, कारण मग आवडतं घरात
आवडतं ते.
ए गणेशला दोन
सगळ्यांना.
उन्हाळा संपला नाही अजून.
पोळी त्याच्यापेक्षा घेऊन पोळ्यात घ्यायचं.
उन्हाळा संपला नाहीये, पण मग अवकाळी पाऊस चालू आहे तो अजून दहा पंधरा दिवस, आणि पंधरा
हे अवकाळी पाऊस चालू आहे.
हा,
दिवसात लगेच उन्हाळा ए पावसाळा चालू
पावसाळा
नाही नाही, अजून महिनाभर
होणार आहे.
चालू होऊन गेला.
उन्हाळा चालेल अजून.
पण मग घरात कोणी पाहुणा रावळा आला तर छान असतं कोकम कोकम सोबत, म्हणजे थंड पण असतं ना, आतून उष्णता कमी होते.
टोमॅटो सॉस लागत असतो कशा ना कशासाठी.
हम्म.
मॅगी मसाला. आम्ही भाज्यांमध्ये एक, एक दोन स्पेसिफिक भाज्या आहे, बटाट्याची चटणी म्हणा किंवा फ्लॉवर वगैरे, त्याच्यामध्ये मॅगी मसाला टाकतो, भेंडी वगैरे.
भेंडी मसाला
आणि याच्यामध्ये ना वीस मॅगी मसाल्याचे पॅकेट्स आहे, जे आपण पाच पाच रुपयाचे घेतो ना तसे वीस पॅकेट्स आहे याच्यामध्ये. तर आम्ही पूर्ण मोठं पॅकेट घेऊन आलोय शंभर रुपयाचं, वीस पॅकेट आहे याच्यात.
शंभर रुपयाला. हे विम जेल, भांड्यांसाठी विम जेल आणलंय.
आणि साबणी पण आणलंय भांड्यांसाठी, एक सो तीन साबणी आणलंय ना, ऑलरेडी घरामध्ये मोठं पॅकेट आहे साबणीचं.
याचा पॅकेट कम्फर्ट कपड्यांसाठी. आता वॉशिंग मशीन मध्ये कपडे टाकल्यावर पावसाळ्यात कपड्यांचा वास येतो, त्याच्यामुळे मग कम्फर्ट पण आणलंय.
हम्म. आणि कम्फर्टचे तीन प्रकार आणले, एक ब्ल्यू आहे, एक पिंक आहे
कोणते कोणते घेतले? परफ्यूम डिलक्स आहे.
आणि एक ये परफ्यूम आहे डायरेक्ट.
आणि एक हा परफ्यूम डिलक्स.
हा, परफ्यूम डिलक्स
मग आता तिघांपैकी
आणि खूप सारे पॅकेट्स आणले.
ऑल डे freshness.
आता तिघांपैकी जो भारी वाटेल तिकडून पुढे तो कंटिन्यू करायचा.
ऍक्च्युली आम्हाला आहे ना बॉटल घ्यायची होती, पण आम्हाला तिन्ही पण फ्लेवर ट्राय करायची होती की कोणता छान स्मेल येतो, त्यामुळे आम्ही ह्यावेळेस सॅचेट्स आणले.
हा, त्याच्यामुळे तिन्ही घेतले.
मग पुढच्या वेळेस आम्ही जो छान वाटेल त्याची बॉटल्स घेऊन येऊ.
बरोबर. कॉर्न सूप आणलं होतं आज.
पियायचं होतं पण
हा ना, आलं मग मगाशी प्यायचं होतं.
नाही, किराणा करता करता पाऊस चालला, पाऊस चालला होता म्हणून वाटलं होतं घरी जाऊन कॉर्न सूप करू.
मस्त सूप बनवू, पण लाईट
लय उशीर झाला, लाईट पण गेली.
ठीक आहे, आत्ता बनवू आपण आता.
हा, आता नको,
आणि उशीर पण झाला होता.
<laughs>
साडेनऊ वाजले होते, उपवास होता, स्वयंपाक करायचा होता.
उद्या उद्या
स्वयंपाक करता करता साडेदहा वाजला. सूप बिचारा माझं राहिलं तसंच. आता करू ते.
उद्या कर आता तू.
<laughs> हा ना,
आणि हे सर्फ एक्सेलचा मोठा पॅक पाच किलो पाच किलोचा आहे.
उचलणार नाही तुम्हाला.
तुमचा हाताचा वजनापेक्षा जास्त आहे.
हा ना, माझा नाही, माझं नाही उचल ना हो, एवढं जड नाही, पण पाच किलोच आहे.
पाच किलोच आहे, जवळपास सहाशे पंच्याण्णवला भेटलं ते.
हा,
काल ऑफर होती, काल घेतलं असतं तर सव्वा पाचशेला भेटलं असतं.
आज लॉस झाला आमचा दीडशे.
त्याचं लय दुःख आहे आम्हाला, पण पुढच्या वेळेस आम्ही ऑफर जाऊ बघूनच जाऊ मॉलमध्ये.
आणि सध्या मच्छर खूप वाढले आमच्या इकडं, त्याच्यामुळं मच्छरची अगरबत्ती पण आणली.
पाण्या पावसाचे मच्छर खूप असतात. पूर्ण पॅकेटच आणलं, प्रत्येक वेळेस एक एक सॅचेट आणायचं तर.
हा,
आणि मॅगी आणली आहे, कधीतरी मूड झाला तर बनवायला.
कधीतरी. आणि
बाकी लाईफ बॉयचे पॅकेट आणले साबणींचं, खूप सारे साबणी आहे याच्यामध्ये, जवळपास
कपडे धुवायच्या साबणांची गरज नाहीये, पण कधीतरी कपडे धुवायला एखाद्याला लागले तर.
सात साबणी आहे.
अजून काय?
हम्म. ही ही भांड्याची साबण, कपड्याची साबण ही आहे.
हा, ती ती कपड्यांची तिकडे आहे.
आणि तशी तर गरज नाहीये, पण आहे आपलं मशीन. पण मग कधी मूड झाला, खूप आठवण आली आपण आधी कसे कपडे धुवायचो, तर घ्यायचं साबण आणि धुवायचे कपडे.
दोन रुपयाला पॅक पडला हा एवढा, आणि हा एकशे दहाला.
हा फोटो
एकशे एक रुपयाला, एकशे दहा नाही, एकशे एक.
अच्छा, एकशे एकला होता का?
हां.
आणि हा नव्वदचा आहे.
हम्म.
नव्वदच आहे.
बोलायचंय बोलायचंय.
आणि पॅराशूटची ऑइल तसं तर आम्ही इतकं वापरत नाही, मी तर केश किंग वापरते.
नाही. हा,
पण हे खास पायाला लावायला घेतले.
आणि हे पायाला तळ पायाला लावण्यासाठी घेतलंय, कारण मग पायाला क्रॅक्स वगैरे पडतात आणि हातापायाला लावायला चांगलं असतं म्हणून घेतलं. आणि ही भेळ घेतली मिस्टरांसाठी, त्यांना भूक लागली होती मॉलमध्येच, मग त्यांनी घेतली पण काही खाल्ली नाही, घरीच आणली आम्ही ती.
ओली भेळ. हा, हा, थोड्या वेळात खाणार आहे ते.
<laughs>
दे इकडे, लगेच खातो.
नको, थोड्या वेळात खा आता, आता नको.
आणि माझे मिस्टर तुम्ही बघितला आज किती संसारिक आहे आणि किती
कुठे?
<laughs> खूप विचार करून करून आम्ही सगळा किराणा घेत होतो.
कंजूस नाही म्हणता येणार. किराणा घेतलाय, दोन दोन रुपयाचा विचार करून आम्ही किराणा केलाय.
कशाला बदनामी करताय तुम्ही माझी?
<laughs>
बदनामी नाही, चांगली गोष्ट आहे ती. तर महिनाभराचा किराणा झालाय, महिन्यापेक्षा जास्त जातो, पण मग एकखटी करून ठेवला आता.
हा ना. आणि याच्यामध्ये शेंगदाणे नाही, कारण ऑलरेडी घरामध्ये तीन किलो शेंगदाणे होते.
हम्म.
आत्ताच चार दिवसापूर्वी आणले आणि किराणा करायचा होता, पण मग शेंगदाणे यांनी आणून ठेवल्या, त्यामुळे आम्ही शेंगदाणे आता घेतले नाही. बाकी ऑलमोस्ट बाकीची वस्तू घेऊन झाल्या. तर कसं वाटलं?
आणि आम्ही किराण्यात तांदूळ वगैरे काही घेत नाही, कारण ते एकखटीच सगळे घेतलेले असतात वर्षभरासाठी.
पोते वगैरेच घेतो आम्ही, तांदळाचा कट्टा असतो, गव्हाचे कट्टे असतात, त्यामुळे मग ते काही सारखं सारखं आणायची गरज नाही पडत. आपण फक्त डाळी साळी साखर वगैरे तेच घेतो सारखं सारखं, बाकी काही नाही. आणि ह्या बारीक निरीक वस्तू असतात त्या महिन्यातून एकदा घ्यायच्या. संपलं आपला किराणा झालाय आता शॉर्टकटमध्ये.
शॉर्टकट नाही. <laughs> आणि लागला तरी तसं जवळ दुकान आहे, आम्ही तिथूनच आणतो, कारण किती पण वस्तू घेतलं तरी काही ना काही कमी पडतच.
<laughs> हां, कमी पडतच. हा, आता मला घरी आल्यावर
मीठपुडी नाही घेतली.
नाही, मीठ पुढे होती.
आठवलं की मीठ होतं, चार पुड्या होत्या मिठाच्या घरात, म्हणून ह्या म्हणत होत्या घे
मीठ होतं ना घरात, होतं ना घरात आहे.
मग राहून द्यायचं, आणायचं.
म्हणून, पण मग म्हटलं आहे घरात ऑलरेडी चार पुड्या, मग म्हटलं नको इतकं.
हम्म.
आणि ऑलमोस्ट आता किराणा झालाय.
झालंय.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
कमेंट मध्ये नक्की सांगा,
आणि व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका. बघा तुम्हाला पण कसा वाटला आणि तुम्ही पण करत जा किराणा दर महिन्याला.
अरे सगळे करता.
<laughs> महिन्याचं करून ठेवत जा असं.
हा, आणि पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.
सगळे मेहनतच करता.
तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि शुभरात्री.
तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
शुभरात्री.
बाय.